नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत योजनेच्या अटी शर्तीमध्ये कोणताही बदल नाही हे आता सरकारने स्पष्ट केलेलं आहे. या संदर्भातील नवीन नोटीस आहे ते आलेले आहे. काय नोटीस आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे, जिल्हा परिषद पुणे, दिनांक 10/12/2024. नोटीस विषय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाजमाध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळे स्तरावर या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपणास आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. मित्रांनो, नोटीसमध्ये असं सांगण्यात आले आहे.